पाडेगावात हैदोस घालणाऱ्या भोंदू बाबाला पाठीशी घालणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांच्या वरती कारवाईसाठी आंदोलन करणार. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पाडेगाव तालुका खंडाळा येथील हैदोस घालणाऱ्या भोंदू बाबाला शासन करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करणार डी पी आय जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी मागणी केली आहे. वरील ठिकाणी अनधिकृत मठ टाकून भोळ्या बाबड्या कुटुंबांना लुटमार करणाऱ्या भोंदूबाबांना शासकीय अधिकारी पाठीशी घालत असल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आगामी काळात तीव्र आंदोलन छेडणार असा ठोस इशारा जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी दिला आहे. मित्रांनो, पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे. आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी खंडाळा तालुका सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, पाडेगाव.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी. मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील पाडेगाव या ठिकाणी गट क्रमांक नऊ येथे शासनाच्या जागेमध्ये बेकायदेशीररित्या मठ बांधून अवैध पद्धतीनं अंधश्रद्धा पसरवण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू होत आहे. खरं तर एक भोंदू तांत्रिक बुवा त्या ठिकाणी बेकायदेशीर मठ बांधत आहे आणि त्या मठाच्या माध्यमातून लोकांना लुबाडून लोकांचं मानसिक शोषण करण्याचं काम आणि अंधश्रद्धा पसरवण्याचं काम तो करत आहे. असं असताना शासनाच्या जागेचा गैरवापर होत आहे. शासनाची जागा असून देखील आम्ही वेळोवेळी शासनाला त्या संदर्भात पाठपुरावा केलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये राखीव खाण क्षेत्राची जागा होती म्हणून आम्ही वनसंरक्षक उपवनसंरक्षक सातारच्या भारद्वाज मॅडमला पत्र दिलं. त्यानंतर त्यांनी चौकशी करून आम्हाला सांगितलं की ही जागा आमच्याकडे नसून सदर जागा शासनानं महावितरणला दिलेली आहे एका प्रकल्पासाठी. आम्ही त्याच्यानंतर महावितरणच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला, त्यांच्याशी पत्रव्यवहार केला. महावितरणचे अधीक्षक अभियंता हरनोळ साहेब असतील, हरनोळ साहेबांच्या माध्यमातून लोणंद क्षेत्राचे जे रेड्डी साहेब आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क केला, त्यांना पत्रव्यवहार केला आणि त्यांनी पत्रव्यवहार केल्याच्या नंतरनं आम्ही माननीय जिल्हाधिकारी सातारा यांना तक्रार केली की शासनाच्या मालकीची जागा असणारी जी जागा आहे त्या जागेमध्ये भोंदू तांत्रिक बुवा अतिक्रमण करून तिथं अंधश्रद्धा पसरवण्याचं काम मोठ्या प्रमाणात करत आहे. ही बाब चिंतेची आणि गंभीर आहे. या घटनेकडं तमाम सातारा जिल्ह्यातील बुद्धिजीवी वर्गानं लक्ष दिलं पाहिजे. वेळोवेळी आम्ही शासनाला जाणीव करून देत आहोत की शासनाच्या एवढ्या मोठ्या जागेचा गैरवापर जर होत असेल तर शासन असल्या गोष्टींना पाठबळ देत आहे का?
खरं तर येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे मला तर अशी माहिती मिळाली की उद्या उद्याच ते दिनांक नऊ रोजी तिथं बेकायदेशीर मठ बांधून त्याचं लोकार्पण करणार आहेत. मग इतके दिवस आम्ही पत्रव्यवहार करून जर शासनाला जाग आली नसेल आणि शासन कुठेतरी यांना पाठीशी घालतंय का, अशी एक ना अनेक प्रश्न आम्हाला पडलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या जागेच्या झालेल्या दुरुपयोगासंदर्भात आणि शासन याबाबत संपूर्णपणे उदासीन आहे, शासनच अशा चुकीच्या गोष्टींना पाठीशी घालते, म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांच्या दालनाबाहेर किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन डेमोक्रेटिक पक्षाच्या वतीनं करणार आहोत असा इशारा या ठिकाणी देतो. धन्यवाद.